AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगमधील महिला सरपंचाचे पती संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. या घटनेचा केवळ केज तालुक्यातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. एवढ्याशा कारणावरून एका व्यक्तीचा जीव घेतला जातो ही बीड जिल्ह्याच्या इतिहासातील पहिलीच घटना आहे असे म्हणत अपहरण झाल्यानंतर तीन तास गुन्हा नोंद का झाला नाही आणि यामध्ये जे कोणी पोलीस दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी यावेळी सुरेश धस यांनी केली आहे.
मोठं तीव्र संतापाची लाट उसळली, काय सांग?
हे फक्त मस्साजोगपुरती तीव्र संतापाची लाट उसळलेली नाही, ही लाट संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे.
खाली धरा रे, चेहरा दिसू द्या.
संपूर्ण जिल्ह्याला या गोष्टीचा राग आलेला आहे. सगळेच लोक त्वेषानं बोलतायत. इतकी महाभयंकर, अतिशय निर्घृण, अतिशय चुकीच्या पद्धतीनं ही हत्या आणि अतिशय किरकोळ कारणासाठी, एवढ्या क्षुल्लक कारणासाठी एखाद्या व्यक्तीचा जीव घेतला जातो, ही मला वाटतं बीड जिल्ह्याच्या इतिहासातली पहिली घटना आहे.
इकडे बघा ना. यामध्ये पोलिसांची भूमिका जी आहे ते संशयास्पद वाटते तुम्हाला? काय कारवाई झाली पाहिजे पोलीस?
नाही, काही पोलिसांची भूमिका याच्यामध्ये संशयास्पद आहे. पाटील नावाचे कोण कर्मचारी आहेत, महाजन नावाचे कर्मचारी, एक बनसोडे म्हणून कर्मचारी, त्यांचं नाव सांगितलं गेलं आहे. चाळीस चाळीस मिनटं जर ते बोलावूनही येत नसतील आणि तीन तासामध्ये एफ आय आर घेतला गेला नाही, कारण अपहरण झाल्याच्या नंतर पंधराव्या मिनिटाला पोलीस स्टेशनला त्यांचे आत्तेभाऊ गेलेले आहेत. म्हणजे तातडीनं जर फिर्याद घेतली गेली असती आणि लगेच शोधाशोध केली असती तर संतोषचा जीव गेला नसता. इतक्या चुकीच्या पद्धतीने तीन तास सतत मारहाण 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 जर केली तर माणूस जिवंत कसा राहील? म्हणून त्यांना प्राणाला मुकावं लागलेलं आहे. त्यामुळं जर त्यांची इन्व्हॉल्वमेंट मी बेजबाबदार स्टेटमेंट करणार नाही, परंतु पुढील तपासामध्ये जर आता इथं सगळ्या ग्रामस्थांचा ठराव झाला आहे, कुटुंबियांचा ठराव झाला आहे. अगोदर काही लोकांनी अतिउत्साहामध्ये सी आय डी चौकशीची मागणी केली वेगवेगळी, परंतु इथं सी आय डी चौकशीची गरजच नाही. आमचं सर्वांचं मत असं झालं आहे की ॲडिशनल एस पी पांडकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या घटनेचा तपास व्हावा आणि ते मला असं वाटतं कॅपेबल आहे. ॲडिशनल एस पी तपास करतील आणि त्यांच्या अंडर जे कोणते एस पी साहेब त्यांना अधिकारी देतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत इथं चौकशी व्हावी. आणि संशयाच्या भोवऱ्यामध्ये असलेले जर अधिकारी जर या लोकांचे कनेक्शन सापडलं तर याच्यातले काही पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा याच्यामध्ये सहआरोपी झाले पाहिजेत असं ग्रामस्थांचं मत आहे.
प्रत्येक पुढारी.